राजधानी दिल्लीत एकाच कुटुंबातील तिघांची हत्या करण्यात आल्याच्या घटनेने खळबळ उडाली. दक्षिण दिल्लीच्या नेबसराय परिसरात आई वडील आणि मुलीची हत्या करण्यात आली आहे. नेबसराय परिसरातील देवळी इथं कुटुंब राहत होतं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुलगा मॉर्निंग वॉकला गेला होता, तेव्हा तो आई वडिलांच्या घरी आला. त्याला घराचा दरवाजा उघडा असल्याचं आढळून आलं. घरात जाताच आई वडील आणि बहीण रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. हत्या झालेल्यांचे नावं राजेश आणि त्यांची पत्नी कोमल असं आहे, तर मुलीचं नाव कविता असं आहे. हत्येची घटना समजताच दिल्ली पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घरासह परिसरात मोठ्या संख्येने फौजफाटा तैनात करण्यात आला होता. हत्या कुणी आणि का केली याचा शोध पोलीस घेत आहेत. फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल झालं असून इतर पुरावे गोळा करण्याचं काम सुरू केलं. अमृतसर सेंट्रल जेलमध्ये नारायण 5 वर्षे होता. तो खलिस्तान लिबरेशन फोर्स आणि अकाल फेडरेशनमध्ये होता. त्याला 28 फेब्रुवारी 2013 रोजी तरण तारणच्या जलालाबाद इथून अटक करण्यात आली होती. त्यावेळी सुखदेव सिंह आणि गुरिंदर सिंह या साथीदारांनाही अटक झाली होती. नारायण सिंह चौडा बब्बर खालसा इंटरनॅशनलचा दहशतवादी होता. 1984मध्ये तो पाकिस्तानला गेला होता आणि दहशतवादाच्या सुरुवातीच्या टप्प्यात पंजाबमध्ये शस्त्रे आणि स्फोटकांच्या तस्करीत मदत करत होता. पाकिस्तानमध्ये राहून त्याने गनिमी कावा आणि देशद्रोही साहित्यावर एक पुस्तकही लिहिलं होतं. पंजाबमधील तुरुंगात त्यानं शिक्षाही भोगली आहे.